नाट्यरसिक जन हो, नमस्कार.
चलो देवरी, चलो देवरी. मौजा देवरी येथे समस्त जनतेला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन खास लोकाग्रहास्तव दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला
सायंकाळी ठीक सात वाजतापासून सुरू.
मानव कला नाट्य मंडळ देवरी यांच्या सौजन्याने एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची झाडीपट्टीत गाजत असलेली एकमेव नाट्य कलाकृती संगीत Thaiman, संगीत Thaiman. खास लोकाग्रहास्तव, खास लोकाग्रहास्तव झाडीपट्टीत गाजत असलेले एक महान नाटक. तारखेकडे लक्ष असू द्या, दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मानव कला नाट्य मंडळ देवरी यांच्या सौजन्याने एकाच तिकिटात दोन प्रयोग समाज मंदिर पंचशील चौक देवरी यांच्या भव्य आवारात बंद शामियानात एकाच तिकिटात दोन प्रयोग
सायंकाळी ठीक सात वाजतापासून सुरू. तर पाहायला विसरू नका.
लय भारी लावणी अँड डान्स ग्रुप पुणे यांची धमाकेदार प्रस्तुती, तसेच एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची दमदार प्रस्तुती संगीत Thaiman, संगीत Thaiman, संगीत Thaiman, Thaiman, Thaiman.
तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. तू फुल राणी ग माझी सखिये अर्पिल तन. तू फुल राणी ग माझी सखिये अर्पिल तन.
संगीत Thaiman. याच नाटकातील कलावंत आहेत cine star Munnabhai B K, cine star Somnath Nagvanshi, master Lekharam Hulke, स्वरबहार निकेश खोबरे, प्राध्यापक Avinash Sahare, comedy king master Arvind Waghdhare, master cine star Kunal Meshram, हास्य जत्रा फेम मास्टर प्रदीप उके, याच नाटकातील स्त्री कलावंत आहेत सिनेतारिका Sonal Gorkhe, miss Karishma Bhagyawant, miss Jyoti Raut, miss Snehal Gedam यांच्या खास कसलेल्या संचात संगीत साथ दिली आहे master Adesh Raut, master Lankesh, master Shubham Nakhate. खास लोकाग्रहास्तव मानव कला नाट्य मंडळ देवरी यांच्या सौजन्याने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला
सायंकाळी ठीक सात वाजतापासून सुरू. तर पाहायला विसरू नका.
समाज मंदिर पंचशील चौक देवरी यांच्या सौजन्याने एकाच तिकिटात दोन प्रयोग, लय भारी डान्स हंगामा ग्रुप आणि झाडीपट्टीत गाजत असलेले एकमेव महान नाटक एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती पाहायला विसरू नका. संगीत थैमान, संगीत थैमान, संगीत थैमान, थैमान, थैमान.
साजनी बेभान झालो ग मी, साजनी बेभान झालो ग मी. रूप गोजिरे तुझे पाहुनी तुझ्यात हरपून गेलो मी, रूप गोजिरे तुझे पाहुनी तुझ्यात हरपून गेलो मी. साजनी बेभान झालो ग मी, साजनी बेभान झालो ग मी.
संगीत थैमान. याच नाटकातील तिकीट दर आहेत गादी ऐंशी रुपये, ओटा साठ रुपये, स्त्रियास पन्नास रुपये फक्त. हे नाटक केवळ मनोरंजनाकरिता नसून समाज प्रबोधनाकरिता करण्यात आलेला एक महान नाट्य प्रयोग आहे. करिता संपूर्ण जनतेने तन मन धनाने सहकार्य करावे. खास लोकाग्रहास्तव मौजा देवरी येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रोज शनिवारला
सायंकाळी ठीक सात वाजतापासून सुरू.
एकाच तिकिटात दोन प्रयोग, लय भारी डान्स हंगामा ग्रुप आणि एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती. संगीत थैमान, संगीत थैमान, संगीत थैमान, थैमान, थैमान.
तुझ्या मखमली रूपाच रंग, मन झालंय या माझ दंग. तुझ्या भुरभुर त्या केसात दे मजला ग सुगंध.
कोकिळेच्या स्वराने गेले गीत रंगुनी, कोकिळेच्या स्वराने गेले गीत रंगुनी. मन फुलले माझे सजनी ग हो तुझ रूप पाहुणी.
संगीत Thaiman या नाटकाचे लेखक आहेत मास्टर धनंजय ढवळे, निर्माता ताजुल भाऊ उके, दिग्दर्शक मुन्नाबाई बीके यांच्या दमदार शैलीमध्ये एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा घेऊन येत आहे एक महान सामाजिक कौटुंबिक लावणी प्रधान क्षणाक्षणाला हास्याचे फव्वारे उडवणारे झाडीपट्टीत गाजत असलेली एक हृदयस्पर्शी नाट्य कहाणी संगीत Thaiman Thaiman Thaiman. तर नाट्यरसिक जन हो, पाहायला विसरू नका. मानव कला नाट्य मंडळ देवरी यांच्या सौजन्याने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला
सायंकाळी ठीक सात वाजतापासून सुरू.
एकाच तिकिटात दोन प्रयोग. लय भारी लावणी अँड डान्स ग्रुप देसाईगंज वडसा पुणे यांची धमाकेदार लावण्यांची प्रस्तुती, तसेच झाडीपट्टीत गाजत असलेले एक महान नाट्य कलाकृती संगीत Thaiman. गोड गुलाबी थंड हवेच्या झोक्यामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्र बसून पाहण्यायोग्य असलेलं, झाडीपट्टीत गाजत असलेलं आणि एकता नाट्य रंगभूमी निर्मित संगीत Thaiman, संगीत Thaiman, संगीत Thaiman Thaiman Thaiman.
तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना. तुझ्या प्रीतीत झालो मी दिवाना, माझी होशील का तू सांग ना.